नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. अनेक कारवाया झाल्या आणि करतच राहणार, मात्र नागरिकांनी जागरूक राहण्याची गरज. तहसिलदार सोनाली जोंधळे. नदी पात्रावर ज्ञानेश्वर राठोड यांचे आठ दिवसापासून चालू असलेले उपोषण मागे. मंठा तालुक्यातील तळणी येथील पुर्णा नदी काठावर सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर माऊली राठोड यांनी दिनांक बारा फेब्रुवारी पासून तळणी परिसरातील वझर सरकटे ते उस्वद देवठाणापर्यंत वाळू माफियाकडून बिनबोभाट रात्रंदिवस अवैध वाळू उपसा, अवैध वाळू वाहतूक चालू होती व वाळू उपसा करून नदी पात्रात मोठमोठाले खड्डे निर्माण झाले होते. या खड्ड्याची ईटीएस द्वारे मोजणी करून संबंधितावर निलंबनाची कारवाई करा यासाठी उपोषण सुरू केले होते. मात्र नवनियुक्त दबंग मंठा तहसीलदार सोनाली जोंधळे यांच्या विनंतीवरून आठ दिवसानंतर दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी रात्री साडेआठ वाजेदरम्यान ज्ञानेश्वर राठोड यांना तहसीलदार सोनाली जोंधळे यांच्या हस्ते ज्यूस पाजून उपोषण मागे घेण्यात आले. या प्रसंगी त्यांनी सांगितले की तहसीलदार किंवा कर्मचाऱ्यांची जबाबदारी नसून परिसरातील नागरिकांनी सुद्धा जबाबदारी स्वीकारली पाहिजे व जागरूक राहण्याची गरज व संबंधित ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच तथा सामाजिक कार्यकर्ते यांनी सर्वांना समज देऊन वाळू उपसा रोखण्यात मदत केली पाहिजे. तहसीलदार किंवा महसूलच्या कर्मचाऱ्यांना वाळू हाच विषय नसून अनेक कामे आहेत. त्यातल्या त्यात मंठा तहसीलला कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यामुळे सर्वच ठिकाणी पोहोचणे शक्य नाही. मात्र मी आल्यापासून बऱ्याच कारवाया केल्या आणि करतच राहणार अशी माहिती तहसीलदार जोंधळे यांनी सांगितले. हे उपोषण सोडवण्यासाठी भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते गजानन देशमुख, लिमखेडा सरपंच रमेश राठोड, माजी सरपंच किशोर राठोड, श्याम जाधव यांच्यासह मंडळ अधिकारी गणेश कुलकर्णी, तलाठी नितीन चिंचोले सह सर्वच महसूल पथकातील तलाठ्यांची उपस्थिती होती. Bureau report, Seva Sangram T V news, Talni.